पंढरपूर तालुक्यातील धोंडेवाडी गावात असणाऱ्या अनुसया जाधव या ऐंशी वर्षाच्या निराधार महिला गेल्या वीस वर्षापासून एका पत्र्याच्या घरात राहतात. वय झाल्यामुळे सध्या घरात अंथरुणावर पडून आहेत. पाऊस आला की घरात पाणी येतं, वीजही नाही. त्यामुळे या वृद्ध महिलेला अंधारखोलीत उपाशीपोटी जीवन जगावं लागतंय. त्यामुळे हातावर पोट भरणारी ही वृद्ध महिला मागील दिवसांपासून हलाखीचे जीवन जगत होती. तिचा सरकारकडे मदतीसाठी याचना करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्राची नृत्यांगना सायली पाटील यांनी पाहिल्यानंतर तिच्या मदतीला धावून आल्या व त्यांना घर बांधून दिले. सायलीच्या या कृतीने सर्वांचं मन जिंकलंय.
नमस्कार, मी सायली पाटील. अ, दोन दिवसापूर्वी आजीचा व्हिडिओ व्हायरल होत होता सोशल मीडियावरती, तो माझ्यापाशी आला. आजीची जी परिस्थिती बघून मला एक क्षण असं निशब्द झाल्यासारखं झालं. त्या क्षणी विचार केला की जो काय आपल्या शोचा खर्च असतो किंवा आपलं प्रॉफिट असतं ते एक दिवस सोडून द्यावं, पण आजीला घर हक्काचं बांधून द्यावं. तुम्ही पाठीमागे बघताय, आजीच्या घराचं पूर्ण काम झालं आणि आजीच्या हस्ते ओपनिंगही केलं. तिला हक्काचं घर मिळवून द्यायचं मी काम केलं आहे. महाराष्ट्राचं खूप प्रेम होतं, त्यांनी मला खूप सपोर्ट केला, माझ्यावर विश्वास ठेवून मला काही मदत केली. मी महाराष्ट्राच्या लोकांचं देखील मी आभार मानते. आजीला जे काही तिच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू मी आता तिला दिलेल्या आहेत. गावकऱ्यांनी पण तिला खूप बघितलं, पण माझ्या तऱ्हेने जेवढं मी करण्याचा प्रयत्न केलाय मी ते आता आजीला दिलेलं आहे. आजी आता खूप खुश आहे. काल मी जेव्हा आलते तेव्हा आजी रडत होती, पण आता आजी खुश आहे. बस हेच हवं होतं मला. पांडुरंगाची सेवा केल्यासारखं मला आता वाटतंय.